शिक्षक महासंघाचा वाघ आला.
अमरावती विधान परिषद शिक्षक मतदार संघ चुनाव के उम्मीदवार Shekhar Bhoyar की जीत निश्चित मानी जा रही है. Shekhar Bhoyar ने शिक्षकों की सभी समस्याएं हल करने का आश्वासन दिया है.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो.
आपण काही काळजी करू नका. आपण आपली हे सर्व इलेक्शन झाल्यावर शाळा सांभाळा. आपले संकट सर्व माझ्याजवळ थोपून द्या, ते पूर्ण करण्याचं काम मी करेल, एवढं अभिवचन आपल्याला देतो. मी Shekhar Bhoyar, मी वचनबद्ध आहे की शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यास मी प्राधान्य देईल. एक डिसेंबर रोजी मला प्रथम पसंती दिल्यास अनुदान व पेन्शनसाठी मी जीवाची रान करेल. खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रासाठी सर्वात मोठी भेट असेल.
माझी एकमेव पसंती Shekhar Bhoyar.